तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक अतिशय महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे. महिलांना दर महिन्याला थेट लाभ हस्तांतराद्वारे 1500 रुपये मिळावे यासाठी महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे. या योजनेसाठी राज्यभरातील कोट्यवधी महिलांनी अर्ज भरले आहेत. आतापर्यंत 2 लाखांहून अधिक महिलांना या योजनेतील सन्मान निधी मिळालेला आहे. आता या योजनेचा तिसरा हप्ता महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे अशी माहिती समोर आलेली आहे. या योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे वितरण येत्या 29 सप्टेंबर रोजी केलं जाणार अशी माहिती महिला व बाल विकास कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबतची माहिती दिलेली आहे. म्हणजेच येत्या 29 सप्टेंबर रोजी महिलांच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून वर्ग केले जाणार आहे अशी माहिती समोर येत आहे. तर तुम्ही जर यासाठी फॉर्म भरला असेल आणि तुम्हाला पहिला दुसरा हप्ता मिळाला नसेल तर तुम्हाला देखील सोबतच तीनही हप्ते एकत्र मिळणार असल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. म्हणजेच आतापर्यंत ज्या महिलांना एकही हप्ता मिळाला नाही अशा महिलांना आता तीनही हप्ते एकत्र मिळणार आहे व ज्या महिलांना 2 हप्ते मिळाले आहे अशा महिलांना आता तिसरा हप्ता येत्या 29 तारखेला त्यांच्या बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून जमा केला जाणार आहे. ही होती महिलांसाठी एक छोटीशी अपडेट. अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.